आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. महाराष्ट्रात महायुतीत काही जागांवर तिन्ही पक्षांमध्ये तणाव निर्माण झाल्याची चर्चा आहे. यामध्ये कल्याण लोकसभेचाही समावेश आहे. मुख्यमंत्री आणि बाळासाहेबांची शिवसेना या पक्षाचे प्रमुख एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे कल्याण लोकसभेचे खासदार आहेत, परंतु त्यांना कल्याणमध्ये भाजप नेते आणि पदाधिकाऱ्यांकडून विरोध होतोय. दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्री अद्याप त्यांच्या मुलाची उमेदवारी देखील जाहीर करू शकले नाहीत. यावरून ठाकरे गटातील नेत्यांनी टोला लगावला होता. या संदर्भात शिंदे गटातील नेते आणि माजी आमदार रामदास कदम यांनी उत्तर देताना श्रीकांत शिंदेंच्या उमेदवारीवरून भाष्य केलंय, पाहुयात.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मुलगा श्रीकांत शिंदे ह्याला जर उमेदवारी मिळत नसेल खासदारकीची, तर विधानसभेला एकमेकाच्या उरावर बसते, हा एक टेलर आहे.
मला वाटतं विनायक राऊत यांनी आपल्या पायाखाली काय जळतंय ते पर्यंत पाहावं. दुसऱ्याकडे एक बोट दाखवतो तेव्हा शिल्लक असलेली बोटं आपल्याकडे असतात, याचं त्यांनी भान ठेवावं. खोटं बोल पण वेटून बोल, हे किती दिवस बोलणार आहेत मला सांगा. विनायक राऊत यांचा माझ्या मनामध्ये फार आदर आहे आणि योगेश कदम माझा मुलगा आमदार, याला संपवण्यासाठी जेव्हा प्रयत्न चालले होते उद्धव ठाकरेंचे, त्यावेळेला विनायक राऊत हा एकमेव माणूस असा आहे की त्या योगेशची पहिलीच टर्म आहे, त्याच्यावरती अन्याय नका करू हे सांगणारा हा एकच माणूस होता. याची मला जाणीव आहे. हा माणूस प्रामाणिक आहे हे मला माहिती आहे. पण एकच विनायक राऊत सांगतो, कालच मी मुख्यमंत्र्यांकडे बसलो होतो, दोन तास आमच्या दोघांची चर्चा झाली. तिकीट वाटपामध्ये कुठलंही अडचण नाही. एकनाथ शिंदेच्या मुलाला तर मुळीच नाही, त्याला मुद्दाम सांगतो, एकनाथ शिंदेच्या मुलाला तिकीट नाही मिळालं तर मी राजकारणात निवृत्त होऊन जाईल.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.